घोंगटे घ्या घोंगटे असं म्हणणारा एक लहान चिमुरडा एका आईला तिच्या मुलापर्यंत पोहोचवतो आणि हे शक्य झालं आहे एका व्हायरल इंस्टाग्राम रीलमुळे. नमस्कार, मी अंजली तुमचं स्वागत करते polkholमध्ये. मुंबईमधून दीड वर्षापासून बेपत्ता असलेली आई आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूर येथे सापडली, ते देखील एका व्हायरल इंस्टाग्राम रीलमुळे.
काय रात आली तरी पडलं सपान, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं, याचा हात पाठी सोन्याची खाण.
हे ऐकताना एखाद्या सत्तरच्या दशकातील चित्रपटाची कथा वाटेल, पण ही अशातच घडलेली एक सत्य घटना आहे. शिवाजी धुते हे सोलापूरचे फोटोग्राफर, जे पंढरपूरमध्ये फोटोज व व्हिडिओज काढण्यासाठी आलेले. त्यांनी एक रॅन्डम व्हिडिओ काढलेला. एवढूसा चिमुरडा एवढ्या पावसात रेनकोट विकतोय हे पाहून धुते यांना राहावेना. त्यांनी त्याला टिपण्याचं ठरवलं. त्या मुलाचा संघर्षाचा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर टाकला. हा व्हिडिओ किरण पाटील यांनीही त्यांच्या बिझनेस सूत्रा या इंस्टाग्राम पेजवरती टाकला. व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. तो व्हिडिओ थेट मुंबईतील शेखर या त्या हरवलेल्या आईच्या मुलापर्यंत पोहोचला. मूळचे दक्षिण भारतातील असलेले शेखर यांनी रीलमध्ये त्यांच्या आईला पाहताच इंस्टाग्रामवरून किरण यांचा नंबर मिळवला. सोळा तारखेला किरण यांना मुंबईहून शेखर यांनी कॉल केला. कॉल उचलताच शेखर म्हणाला, आपने एक वीडियो डाला है जिसमें एक औरत दिखाई दे रही है, वो मेरी माँ है. वो पिछले डेढ़ साल से लापता है. पिछले डेढ़ साल से हम उन्हें ढूंढ रहे हैं. शेखर यांनी किरण यांना व्हिडिओमधील एक स्क्रीनशॉट पाठवला आणि त्यांच्या आईचा एक फोटो पाठवला. व्हिडिओमधील स्त्री ही शेखर यांची आई आहे हे नक्की झालं. किरण यांनी शेखर यांना पंढरपूरचं लोकेशन पाठवलं आणि व्हिडिओ चंद्रभागेच्या तीरी काढलेला आहे असे सांगितले. लगेचच शेखर आणि त्यांचा एक मित्र दुसऱ्या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूर येथे आले. लाखोंच्या गर्दीत त्यांना त्यांची आई सहज मिळाली आणि ते दोघं सुखरूप घरी देखील गेले. आषाढी एकादशीच्या दिवशी विठू माऊलीने एका लेकराला त्याच्या माऊलीची भेट घालून दिली. पंढरपूरचा विठुराया आजही आहे याची शाश्वती मिळाली.